बागेमध्ये तुळशीची रोपं भरपूर उगवलेली आहेत. पावसाळ्यामध्ये ती चांगली वाढली, पण आता उन्हाळा लागल्यामुळं ही रोपं बरीचशी सुकून गेलेली आहेत. त्याला आलेल्या मंजुळा तर खूपच सुकलेल्या आहेत. मी आता या सर्व मंजुळा काढून घेणार आहे. बघूया त्याचा काय उपयोग करता येतोय ते. ही कृष्ण तुळस आहे, किती मोठी वाढलेली आहे. यालासुद्धा खूप मंजुळा आलेल्या आहेत आणि फांद्या वाळल्यामुळं, मंजुळा वाळल्यामुळं अगदी सहजासहजी थोडं जरी धरून ओढलं तरी या मंजुळा पटकन तुटून निघतात. मंजुळा खुडून काढून घेते. एवढ्या तुळशीच्या मंजुळा काढून घेतलेल्या आहेत. या सर्व मंजुळा मी आता चोळून घेते आणि त्याच्यामध्ये असणारं सर्व बी काढून घेते. पाहूया त्याचा काय उपयोग होतो ते. तुळशीच्या एवढ्या मंजुळामध्ये तुळशीचं बी एवढंच निघालं. तुळशीच्या बियांचा आकार अतिशय लहान असतो. सब्जाच्या बियांपेक्षा किंवा मोहरीपेक्षा सुद्धा तुळशीच्या बिया आकाराने अतिशय लहान असतात. तरीसुद्धा तुळशीच्या बियांमध्ये औषधी गुणधर्म प्रचंड प्रमाणात असतात. अर्धा चमचा तुळशीचं बी अर्धा कप दूध किंवा पाण्यामध्ये टाकायचं. त्यात थोडी साखर, गूळ किंवा खडीसाखर टाकायची, थोडी जिरेपूड टाकायची आणि हे असंच प्यायचं किंवा काढ्याप्रमाणे उकळून पिलं तरीसुद्धा चालतं. तुळशीच्या बियांच्या सेवनाने उष्णतेचे अनेक त्रास कमी होतात. डोळ्याची जळजळ, पित्तामुळे पोटात होणारी भगभग, पोट साफ न होणे, पायाची जळजळ अशा प्रकारच्या अनेक तक्रारी तुळशीच्या बियांच्या सेवनाने कमी होतात. तुळशीच्या बियांच्या सेवनाने अपाय काहीच होत नाहीत, उलट रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तुळशीच्या बियांचा आरोग्यासाठी अशा प्रकारे उपयोग मी करून घेणार आहे. या ज्या काड्या आहेत त्या काड्या शिकेकाई तयार करताना त्यामध्ये टाकणार आहे. केसांच्या वाढीसाठी निरनिराळी तेले मी घरी तयार करते, त्यामध्ये तुळशीच्या पानाऐवजी या काड्यांचाच वापर करणार आहे. तुळशीच्या मंजुळांचा जो भुसा उरला आहे तो भुसासुद्धा आपण उकळून काढ्याप्रमाणे जर पिला तर त्याचेसुद्धा तुळशीच्या बियां इतकेच आरोग्यदायी फायदे मिळतात. हा जो भुसा आहे हा भुसा कुंड्यांमध्ये रोपांच्या तळाशी मी टाकणार आहे. त्यामुळे कुंड्यातील माती निर्जंतुक होईल आणि रोपे सुपीक बनतील, रोपांना माती निर्जंतुक मिळेल, अनेक प्रकारच्या कीटकांपासून रोपांचे संरक्षण होईल. अशा प्रकारे या भुशाचा उपयोग मी करणार आहे. तुळशीच्या मंजुळांचा जो वरील भाग उरलेला आहे त्यामध्ये आपण निर्माल्य, कापूर टाकून घरगुती धूपसुद्धा तयार करू शकतो.
अशा प्रकारे मी माझ्या बागेतील सुकलेल्या तुळशीच्या मंजुळांचा आरोग्यासाठी उपयोग करून घेतलेला आहे. तुळस जमिनीत जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती आपल्याला उपयोगी असतेच. तुळस सुकल्यानंतरसुद्धा तिचे पंचांग, पाने, मंजुळा, खोड, फांद्या असे सर्व अवयव आपल्याला उपयोगीच असतात. तुळशीचा असा कोणताच अवयव नाही की जो आपल्याला निरुपयोगी आहे. पुढील व्हिडिओमध्ये सुकलेल्या तुळशीच्या काड्यांचा काय उपयोग करणार आहे ते मी सांगणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.